नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासूनी दुस्तरा, करीसी अंगीकार, तरी काय माझा भार, जीवींच्या जीवना, तुका म्हणे नारायणा.
या अभंगात संत तुकाराम महाराज भगवंताला विनंती करत आहे. ते म्हणतात,
धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती.
हे परमेश्वरा, तू धर्माची मूर्ती आहे. पाप पुण्य घडून आणणे हे सर्वस्वी तुझ्या हाती आहे.
मज सोडवी दातारा, कर्मापासूनी दुस्तरा.
या प्रपंचातील कर्मापासून माझी सोडवणूक कर.
करीसी अंगीकार, तरी काय माझा भार.
हे परमेश्वरा, माझा स्वीकार केल्याने तुम्हाला माझा भार होईल का?
जीवीच्या जीवना, तुका म्हणे नारायणा.
जीवाचे जीवन असलेल्या नारायणाला तुकोबा अशी विनंती करतात. जय हरी विठ्ठल.